हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. विशेषतः विवाहित स्त्रियांसाठी हा दिवस अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास आणि पूजा करण्याचा असतो. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत साजरे केले जाते. यावर्षी 2025मध्ये वटसावित्री पौर्णिमा 10 जून रोजी साजरी होणार आहे. वटसावित्री पौर्णिमा 2025 शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 10 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता सुरू होईल आणि 11 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे वटसावित्री व्रत 10 जून रोजी ठेवले जाईल, परंतु स्नान, दान आणि समापन विधी 11 जून रोजी केली जाईल. वटसावित्री व्रताची पूजा विधी. या दिवशी विवाहित स्त्रिया सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध होतात. त्या लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात, 16 शृंगार करतात, वट वृक्षाजवळ त्याची स्वच्छता करतात. त्यानंतर झाडाच्या मुळाशी जल अर्पण करून विधिपूर्वक पूजा केली जाते. मौलीचा धागा वटवृक्षाभोवती 7 वेळा गुंडाळला जातो आणि प्रत्येक परिक्रमेसोबत पतीच्या आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. पूजा करताना सावित्री सत्यवान यांची कथा ऐकली जाते किंवा वाचली जाते. पूजा समारोप आरतीने केला जातो आणि नंतर सात्विक भोजनाने व्रत पार पाडले जाते. व्रतादरम्यान लक्षात ठेवावयाच्या गोष्टी. व्रती महिलांनी तामसिक अन्नपदार्थांपासून दूर राहावे. संयम, भक्तिभाव आणि पवित्रतेने व्रताचे पालन करा. मनोभावे प्रार्थना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वटसावित्री व्रतासाठी भोग. या दिवशी पूजेनंतर फळे, मिठाई, पुरी, हलवा आणि चणाडाळ यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. या भोगामुळे शुभ फळांची प्राप्ती होते आणि घरात समृद्धी व आनंद नांदतो असा समज आहे. व्रताचे महत्त्व. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मिळवले होते, म्हणूनच विवाहित स्त्रिया तिच्या स्मरणार्थ हे व्रत करतात. श्रद्धा, भक्ती आणि संकल्पाने केलेल्या व्रतामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. वटपौर्णिमा कथा. पौराणिक कथेनुसार भद्र नावाच्या राज्यात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री ही अतिशय नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यानंतर अश्वपती राजाने तिला स्वतःचा पती निवडण्यास सांगितले. त्यानुसार सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. शाल्व नावाच्या राज्यात द्युमत्सेन नावाचा अंध राजा राज्य करत होता. सत्यवान हा याच राजाचा पुत्र होता. द्युमत्सेन राजाचा शत्रूकडून पराभव झाला होता, त्यामुळे तो आपली पत्नी आणि मुलांसह जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य फक्त एक वर्षाचेच असल्याचे माहिती होते. त्यामुळे त्यांनी सावित्रीला सत्यवानाशी लग्न न करण्याचा सल्ला दिला होता.
मात्र सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी लग्न केले. लग्नानंतर ती जंगलात येऊन सत्यवान आणि सासू-सासऱ्यांसोबत राहून त्यांची सेवा करू लागली. एक दिवस सत्यवान जंगलात लाकडं तोडण्यासाठी जातो. सावित्री देखील त्यांच्यासोबत जाते. लाकडं तोडता तोडता सत्यवानाला भोवळ येते आणि तो जमिनीवर पडतो. यमराज तिथे येतात आणि सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागतात. सावित्री देखील यमाच्या मागे आपल्या पतीसोबत जाऊ लागते. यम अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगतात, पण ती साफ नकार देते आणि आपल्या पतीसोबत जाण्याचा हट्ट धरते. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासऱ्यांचे डोळे आणि राज्य परत मागितले. तिसरे वरदान म्हणून तिने मला पुत्रप्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी होऊ दे अशी इच्छा व्यक्त केली. यमराजाने नादात तथास्तु म्हटलं तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. धन्यवाद. ही कथा सोशल मीडियावरून घेतली आहे. ऑल अराउंड मराठी व्हिडिओ यात कोणतेही तथ्य सांगत नाही.